नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उबाठाचे नेते अंबादास दानवे हे सातत्याने शिवसेनेवर टीका करत असतात, परंतु त्यांच्या टीकेला मीडियाने फारसे सिरियसली घेऊ नये, कारण लवकरच ते तुम्हाला आमच्यासोबत दिसतील. आमच्यासोबत येण्याची त्यांची प्रोसेस सुरू झाली आहे, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केलाय. नेतृत्व सक्षम नसल्यामुळेच उबाठाचे निवडून आलेले नगरसेवक पक्ष सोडत आहे, असा टोलाही सामंत यांनी लगावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सातत्याने एकनाथ शिंदे व त्यांच्या शिवसेनेवर कडाडून हल्ला चढवतात. महायुती आणि त्यांच्या घटक पक्षांना सातत्याने अंगावर घेत समाज माध्यम आणि जाहीरपणे थोपटण्याचे काम अंबादास दानवे करतात. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांना फोडण्याचे प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून सुरू आहेत. यावर अंबादास दानवे यांनी कडाडून टीका केली आहे. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जेव्हा माध्यमांना बोलले होते तेव्हा मात्र सामंत यांनी वेगळाच दावा केलाय. अंबादास दानवे हे कायम आमच्यावर टीका करत असतात, परंतु यामागे त्यांचा हेतू आपल्या नेतृत्वाचा विश्वास टिकून ठेवणे हा असतो. अंबादास दानवे यांच्या टीकेला माध्यमांनी फारसे सिरियसली घेऊ नये, कारण थोड्याच दिवसात अंबादास दानवे तुम्हाला आमच्या सोबत दिसतील, त्यांची प्रोसेस सुरू झाली आहे, असा खळबळजनक दावाही उदय सामंत यांनी केलाय. अंबादास दानवे हे जालना संभाजीनगर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतून विरोधी विधान परिषदेवर निवडून आले होते. सर्वाधिक मताधिक्याने विधान परिषदेवर निवडून जाण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. एमआयएमच्या नगरसेवकांनी अंबादास दानवे यांना मदत केली होती, असा आरोपही त्यावेळी त्यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगर शिवसेनेचे तब्बल दोन शतकापासून ते जिल्हाप्रमुख आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा नंतरच्या विधानसभा, नगर परिषद, नगरपंचायत, महापालिका, आता जिल्हा परिषद निवडणुकाही त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवले जात आहे. जिल्ह्यातील दुसरे नेते चंद्रकांत खैरे यांना मागे टाकत अंबादास दानवे यांनी मातोश्रीवर आपले स्वातंत्र्य स्थान निर्माण केले. राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर अंबाद आमदार असलेल्या अंबादास दानवे यांची जणू लॉटरीच लागली. त्यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद म्हणून जबाबदारी मिळाली. त्यांना संधी मिळाल्यानंतर अडीच ते तीन वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी महायुतीला सभागृहात सळो की पळो करून सोडलं होतं. उद्धव ठाकरे यांचा विश्वास अंबादास दानवे यांनी सार्थक ठरवत सातत सत्ताधाऱ्यांना जसा तसं उत्तर देण्याची त्यांची भूमिका होती. काही महिन्यातच अंबादास दानवे यांचा विधान परिषदेतील कार्यकाळ संपला. यावेळी त्यांना निरोप देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबादास दानवे यांची कौतुक करत त्यांना भविष्यातील शुभेच्छा देताना आपल्या पक्षात येण्याची ऑफरही दिली होती, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.